आज आपण घरकाम करणारी स्त्री म्हणजे गृहिणी हिच्याबद्दल काही ओळी बोलूया गृहिणी आहे हे सांगताना अजिबात लाजायचं नाही घर सांभाळणं हे काम वाटतं तेवढं सोपं नाही ती घर सांभाळते म्हणून बाकीचे रिलॅक्स असतात आपापल्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करू शकतात घराघरातली प्रसन्न गृहिणी पायाचा दगड असते घराण्याची सुंदर इमारत तिच्यामुळेच उभी असते घर सांभाळणाऱ्या गृहिणीला कधीही कमी लेखू नये नोकरी करत नाही म्हणून कोणीच तिला टोकू नये तिच्या कष्टाचं मोल लावल्यास पगार देऊ शकणार का इतकी काबाड कष्ट आपण कधी करू शकणार का नोकरी करणाऱ्या स्त्रियांचं निश्चितच कौतुक आहे पण समजू नका गृहिणीमध्ये काहीतरी कमी आहे खरं सांगा गृहिणीसाठी कोणती व्यक्ती उदार असते घरातल्या सर्वांसाठी जी फुटत राबत असते दर महिन्याला पगार मिळतो म्हणून आपण नोकरी करतो चोवीस तास राबणाऱ्या गृहिणीला काय देतो गृहिणीला पॅकेज देण्याची तुमची माझी श्रीमंती नाही डॉक्टर इंजिनियर बँकरपेक्षा तिचा हुद्दा कमी नाही मानधन नाही सुट्टी नाही तरीही हसत हसतमुख असते ती घराचं घर टिकून असतं ते जोपर्यंत असते ती गृहिणीला आहे हे सांगताना मान खाली घालू नका बाकीच्यांनी तिच्यासमोर मुळीच चढचर बोलू नका म्हणून म्हणते गृहिणीचा आदर आपण केला पाहिजे अन्नपूर्णा लक्ष्मीला पहिला मान दिला पाहिजे श्री स्वामी समर्थ